अग्रणी सोशल फाउंडेशनची अध्यक्ष शोभा लोंढे बोलत असून आज अग्रणी सोशल फाउंडेशनचा वर्धापन दिन आहे. त्यानिमित्ताने मी आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देते. अग्रणी सोशल फाउंडेशन गेली आठ वर्ष झालं वंचित समूहाबरोबर भटकेमुक्त, एकल महिला, अल्पसंख्याक ह्या ह्याच्यासाठी आम्ही प्रबोधन, क्षमता बांधणी तसेच नेतृत्व विकास कामासाठी आम्ही काम करत आहोत. अग्रणी संस्थेच्या माध्यमातून आम्ही शिक्षण, आरोग्य, कौशल्य विकास, मानवाधिकार विषयावरती खानापूर तालुक्यामध्ये आटपाडी, तासगाव तसेच पलूस तालुका यामध्ये अठ्ठावीस गावामध्ये काम करत आहोत. शैक्षणिक प्रकल्प आणि स कौशल्य विकासवरती आम्ही यावर्षी व्हर्च्युअल फाउंडेशन गेली आठ वर्ष झाले कार्यरत आहे. त्याच्या माध्यमातून आम्ही वेग वेगवेगळ्या विषयावरती काम करत आहोत. भटकेमुक्त असेल, एकल महिला संघटन असेल, विंग प्रोसेस असेल, त्याचबरोबर आम्ही कौशल्य विकास कार्यक्रम, क्षमता बांधणी वगैरे अशा कार्यक्रम घेतोय. त्याचबरोबर आम्ही शिक्षण, आरोग्य, रोजगार, कौशल्य विकास, मानवाधिकार या विषयावर सुद्धा काम करत आहोत. विषयी पण आम्ही जनजागृती निर्माण करणे, त्याचबरोबर समता, न्याय, बंधुता ह्या विषयावरती आम्ही प्रकल्प राबवत आहोत.
नमस्कार, मी यास्मिन पिरजादे, अग्रणी संस्थेच्या नवव्या वर्धापन दिनाच्या पहिल्यांदा शुभेच्छा देते. प्रोसेस समन्वयक म्हणून काम करीत आहे. महिलांच्या लोकशाही प्रक्रियेत सहभाग महिलांचा लोकशाही प्रक्रियेत सहभाग वाढवला पाहिजे, त्यांना निर्णय घेण्यास सहभागी करून घेतला पाहिजे. यामुळे स्थानिक स्वराज्य संस्था संस्था अधिक सक्षम होईल. अग्रणी संस्थांच्या महिलांना हक्काधिकारासाठी लढ लढायचे आहे. त्यासाठी मी त्यांना एक विशेष म्हणून सांगत आहे की त्यांनी स्वतःच्या हक्कासाठी लढले पाहिजे.
नमस्कार, मी आसमा तौफिक मनेर, अ, अग्रणी सोशल फाउंडेशनच्या आज नवव्या वर्धापन दिना आज मी अ, गेले दोन वर्ष संस्थेच्या संघटिका म्हणून कार्य करीत आहे आणि संघटन संघटनामध्ये अल्पसंख्याक महिलांच्या विकास व अ, विकासासाठी काम करत आहे. अल्पसंख्याक समाजात महिलांचे खूप गंभीर प्रश्न आहेत, त्यांना अधिकार जाणीव करून देण्यासाठी मी काम करीत आहे. आपल्या संस्थेच्या माध्यमातून त्यांना सक्षमीकरणाचा प्रयत्न आम्ही करत आहोत. अल्पसंख्याक महिलांकरता अ, विधवा पीडित महिलांना, त्यांच्या महिलांमधून अ, सक्षमीकरणासाठी महिलांना आम्ही मदत करतोय. महिलांचे घरगुती प्रश्न सोडवण्यात आम्ही मदत करतोय. त्यांच्या अ, हक्क हक्कासाठी अ, लढण्यामध्ये आम्ही त्यांची मदत करत आहोत. बचत गटाच्या बचत गटामधून त्यांना समावेश घेऊन त्यांचं कर्ज त्यांच्यापर्यंत पोहोचवून त्यांना स- अ, उभा राहण्याकरिता त्यांची मदत करीत आहोत. आणि
मी मनीषा गुजले, अग्रणी सोशल फाउंडेशन मध्ये कार्यकर्ते आहे. आज अग्रणी फाउंडेशनचा नववा वर्धापन दिन आहे आणि मी खानापूर तालुक्यात दिव्यांग महिला महिलांच्या सक्षमीकरणासाठी प्रयत्न करत आहे. दिव्यांग महिलांचे प्रश्न गंभीर आहेत, त्यांना कोणी वाली नाही, त्यांचे रोजगार, निवारा, हक्क, अधिकार मुद्दा आहे. त्यासाठी शासकीय योजनांचा लाभ मिळवून देणे देणे हे आमचे उद्दिष्ट आहे. साठी प्रयत्न करून त्यांना उद्योग मिळवून देणे, नंतर त्यांच्या हक्कासाठी घरकुल घरकुल स्वतःच घरकुल असावं. कुठलाही दिव्यांग असो त्याला रस्त्यावर राहण्याची वेळ येऊ नये आणि त्यांचं स्वतःचं घर असावं.
नमस्ते, मी सुहासिनी शिंदे, अग्रणी सोशल फाउंडेशनची संघटिका आहे आणि आज आमच्या अग्रणी व त्यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न करत आहे आणि खानापूर तालुक्यामधील आम्हाला भटक्या विमुक्त लोकांसाठी संघटन करण्याचा आमचा प्रयत्न आहे.